स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलचं नाव आहे बैलगाडा शर्यत महाराष्ट्राची शान. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण वन बी एच के फ्लॅट मैदानाविषयी चर्चा करणार आहोत. हे मैदान ओपनचं मैदान होणार आहे. या मैदानातील प्रवेश फी पाच हजार रुपये आहे. हे मैदान कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी होणार आहे. या मैदानासाठी बरेच मोठमोठे बैल येणार आहेत. या बैलांचे पैरे पण खूप चांगले आहेत. चला तर मग आपण चर्चा करूया या पायऱ्यांविषयी. निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर याचा पायरा वरदान पन्नास पन्नास हा पायरा फिक्स आहे. आणि बावीस अकरा याचा पायरा सुंदर उर्फ कॉकटेल पिंटू शेट मोडक वडकी आणि अजय शेठ पाटील यांचा सुंदर याच्यासोबत आहे. आणि निंबाळकर सरांचा सर्जा याचा देखील पायरा दैवत गोवेकर यांच्या फाजीलराव सोबत आहे. बाबूशेठ माने यांचा राजा आणि हरण्या ही पुसेगाव हिंद केसरी जोडी वन बी एच के फ्लॅटसाठी पळणार आहे. शिरसवडीकरांची रायफल आणि एम एम नाना यांचा राजा ही पण जोडी आपल्याला jayant kesari मैदानात पळताना दिसेल. आणि सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी bakasur याचा पैरा हा बावऱ्यासोबत आहे किंवा सातारा एक्सप्रेस बलमा सोबत असू शकतो. बकासूरचा पैरा हा फिक्स असेल तर नक्कीच आपला हा वाघ एक नंबर करणार हा फिक्स आहे. आणि राहुलभाई पाटील यांचा मथुर व मांगडे तात्यांचा सुंदर ही देखील गाडी वन बी एच के फ्लॅटसाठी पळू शकते.